Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. शुक्रवारी इंग्रजी भाषेचा पेपर विद्यार्थ्यांनी दिला आहे. गेल्या 2 वर्षात कोरोनामुळे 10वी व 12वीच्या परीक्षा या ऑनलाईन पद्धतीने झाल्या होत्या. मात्र शुक्रवारपासून सुरू झालेल्या परीक्षा प्रत्यक्ष वर्गात बसून ऑफलाईन पद्धतीने होत आहे. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता इंग्रजी भाषेचा पहिला पेपर विद्यार्थ्यांनी दिला. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यात 510 मोठे केंद्र, 1017 उपकेंद्र अशा एकूण 1527 केंद्रावर 12वीच्या परीक्षेचं ऑफलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती विभागाच्या 1,55,114 विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली. अमरावती विभागात अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. या परीक्षेमध्ये गैरप्रकार होऊ नये यासाठी सर्व जिल्ह्यात प्रत्येकी 7 भरारी पथक निर्माण करण्यात आले होते. मागील कोरोना काळात शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचे लिखाण सुटले होते. कोरोनानंतर पहिल्यांदाच ऑफलाईन परीक्षा होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अर्धा तास अतिरिक्त वेळ देण्यात आला होता. तसेच 10 मिनिटांचा वेळ फक्त प्रश्नांचे वाचन करण्यासाठी देण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी भयमुक्त व चांगल्या वातावरणात परीक्षा द्याव्या असे आवाहन अमरावती विभागाच्या विभागीय अध्यक्षा नीलिमा टाके यांनी केले आहे.
510 मुख्य केंद्र तथापि 1017 उपकेंद्र असे मिळून 1527 केंद्रावर इयत्ता 12वीची परीक्षा होऊ घातलेली आहे. या परीक्षेकरिता 1,55,114 विद्यार्थी परीक्षार्थी असणार आहे. यामध्ये कला, वाणिज्य व विज्ञान शाखेचे सर्व विद्यार्थी सोबतच MCVC शाखेचे सुद्धा सर्व विद्यार्थी परीक्षेसाठी आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझा या परीक्षेनिमित्त एकच संदेश आहे की आपण अतिशय भयमुक्त वातावरणामध्ये, निर्भय वातावरणामध्ये परीक्षा द्यावी. 10:30 वाजता आपला परीक्षेचा कालावधी सुरू होतो आहे. सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छ वातावरणामध्ये परीक्षा द्यावी. कुठल्याही गैरप्रकाराला त्याचा फॉलोअप न करता, गैरप्रकाराला कुठेही थारा न देता ही परीक्षा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये संपन्न होऊ द्यावी. त्याप्रमाणे सर्व केंद्र संचालकांना सुद्धा परीक्षा निकोप वातावरणामध्ये घेण्यासाठी माझा संदेश आहे. या भरारी पथकांची जबाबदारी ही आहे की विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय व गैरमार्गाचा त्यांनी अवलंब न करता परीक्षा देऊ नये आणि त्याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करावा. पुनश्च सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी माझ्या हार्दिक हार्दिक
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.